भाजप Shivsena च्या युतीचा पहिला झटका हा Chandrapur मध्ये आता दिसणार असल्याचं कळतंय. Shivsena आमदार बाळू धानोरकर Shivsena ला जय महाराष्ट्र करण्याची शक्यता आहे. काँग्रेस पक्षात प्रवेश करून Chandrapur लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं समजतंय. इकडे जालन्यामधला युतीच्या दरम्यानची जी ठिणगी पडली होती ती विस्ताना दिसताना इथे मात्र Chandrapur आत भाजप आणि Shivsena च्या युतीचा पहिला झटका आता Chandrapur मध्ये दिसणार आहे. पक्षात प्रवेश करून Chandrapur लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं ते समजतंय. 28 फेब्रुवारीला प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या संदर्भात मुंबईमध्ये या संदर्भातली एक बैठक झाली. युतीमध्ये लढणार नसल्याचं उद्धव ठाकरेंना सांगितलंय. काँग्रेसकडून लोकसभा लढवून हंसराज अहिर यांना आव्हान देण्याची धानोरकर यांची तीव्र इच्छा आहे. बाळू धानोरकर आणि खासदार हंसराज अहिर यांच्यामध्ये टोकाचे मतभेद आहेत. अहिर यांनी आतापर्यंत युतीमध्ये असताना निवडणुकीमध्ये मदत केली नाही असा बाळू धानोरकर यांचा आरोप आहे.
काँग्रेसमध्ये अजूनपर्यंत माझा प्रवेश वगैरे झालेला नाही. सर्वात आधी मी जिल्ह्यातल्या सर्व माझे पदाधिकारी आहेत त्यांना बोलावणार, त्यांचं मन जाणून घेईल. कारण मागील 5 वर्षामध्ये राज्यात आणि देशात ज्या पद्धतीनं भाजपानं वागणूक सेनेला दिली, जे आदरणीय उद्धवजींना अपमानित करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं आणि आम्हाला सुद्धा सांगितलं होतं की स्वबळावरती तुम्ही तयारी करा आणि त्या तयारीला आम्ही लागलो. लोकांच्या जनभावना जर असेल आणि लोकांची मानसिकता असेल तर नक्की विचार करू की काय करायचं काय नाही. पक्षश्रेष्ठींच्या सूचना लक्षात घेऊ, त्यांनासुद्धा याच्या संदर्भामध्ये माहिती देऊ. त्यांनी जर होकार दिला तर भविष्यात लढायला.